आज शासकीय विश्रामगृह नांदेड येथे धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरददादा कोळी यांच्या आदेशानुसार मराठवाडा अध्यक्ष गजानन पाटील काहाळेकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा कार्यकारिणी करण्यात आली. नांदेड युवक जिल्हा अध्यक्ष बालाजी अलगुलवार व उत्तर जिल्हा कार्याध्यक्ष संदीप तावरे पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष उत्तर हरप्रीत सिंग पुजारी व महिला जिल्हा अध्यक्ष दक्षिण लक्ष्मी वाघमारे व जिल्हा उपाध्यक्ष उत्तर शिलादेवी ठाकूर, महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष वर्षा कांबळे यांची निवड करण्यात आली. यावेळी मराठवाडा अध्यक्ष गजानन पाटील काहाळेकर, प्राध्यापक शशिकांत हाटकर, महानगर अध्यक्ष दत्ता पाटील खराटे, जिल्हा कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील कदम, जिल्हा सचिव माधव देशमुख व जिल्हा अध्यक्ष प्रशांत गड्डमवार, कृष्णा गुडमलवार, शुभम जोरेगेवार, गणेश सुनेवाड, उमेश उर्फ मन्या सुर्वे व उपाशे पाटील व महिला पुरुष पदाधिकारी हे मोठ्या संख्येत उपस्थित होते.
ती कोणत्या संघटनेची बैठक होती आणि औचित्य काय होतं, काय सांगा? करण्यात आली होती ती कोणत्या संघटनेची होती आणि काय औचित्य होतं?
धाडस सामाजिक वैचारिक संघटना ही फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवरायांची प्रेरणा घेऊन या धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष आदरणीय शरदा कोळी यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड शासकीय विश्रामगृह येथे आम्ही ह्या धाडस सामाजिक संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये गोरगरीब शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या माध्यमातून दादांच्या आदेशानुसार ह्या धाडस संघटनेच्या माध्यमातून शासकीय विश्रामगृह येथे आज आम्ही कामाची सुरुवात केलेली आहे. त्या माध्यमातून शासकीय विश्रामगृह येथे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची व फेरनिवड आम्ही धाडस संघटनेच्या माध्यमातून कार्याला सुरुवात केली आहे. त्या माध्यमातून धाडस सामाजिक संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षपदी बालाजी लिंगोजी आरगुलवार यांची आम्ही नियुक्तीपत्र निवड केली. त्यानंतर जिल्हा कार्याध्यक्ष उत्तर संदीप गोविंदराव तावरे यांची नियुक्तीपत्र देऊन त्याची निवड केली. त्यानंतर महिला आघाडी जिल्हाध्यक्ष हरप्रीत कौर सतनाम पुजारी यांची महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी यांची निवड केली. त्यानंतर लक्ष्मीताई वाघमारे यांची नांदेड जिल्हा अध्यक्षपदी महिला आघाडी यांची निवड करण्यात आली. त्या माध्यमातून जवळपास सात दहा ते पंधरा आम्ही पदनियुक्ती देऊन निवड करण्यात आली. त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांच्या गोरगरीब कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि गाव तिथे शाखा करू आणि प्रत्येक या संघटनेच्या माध्यमातून न्याय देऊ. आणि जिथे येथे जे मगरूर अधिकारी आहेत, जे गोरगरिबांना त्रास देतात, गोरगरिबांची लुटमार करतात, त्या अधिकाऱ्यांना धाडस संघटनेच्या माध्यमातून योग्य वेळेप्रमाणे त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ आणि त्या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय मिळालो न्याय मिळालो या अपेक्षानं आम्ही संघटनेची सुरुवात केली आहे आणि या कामाची आम्ही जोपासना करून प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. एवढं थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
पदाचे पदासाठी निवड झालेली आहे आणि आपलं नाव काय आहे?
माझं नाव पहिले परिचय देतो. मी बालाजी अडगुलवार, अर्जुग भोई समाजाचा एक नेतृत्व, युवा नेतृत्व माझ्याकडे कारभार असल्याने आणि सध्या मला धाडस संघटनेला अनेक वर्षापासून मी म्हणजे नेतृत्व नांदेड जिल्ह्यामध्ये कोणी घेत नव्हतं. तर आमचे गजानन भाऊ यांनी जेव्हा नेतृत्व घेतले, मग मी the लगेच दत्ता पाटील को यांच्या संपर्कात गेले. मग ते गेल्यानंतर मला वाटले बा ह्या समाजाचं काहीतरी इथं सामाजिक बांधिलकी चांगल्या तरीकेनं काम आहे. तर या माध्यमातून मी धाडस संघटनेमध्ये आज गजानन भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आज मला युवा जिल्हा युवा जिल्हाध्यक्ष या पदी निवड करण्यात आली.
नमस्कार, मी प्रशांत गड्डमवाड पाटोदेकर, धाडस सामाजिक संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष. मी गेले चार ते पाच वर्षापासून धाडस सामाजिक संघटनेचं काम करतो. धाडस सामाजिक संघटना ही एक अशी संघटना आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये धाडस सामाजिक संघटनेच्या पाच हजार प्लस शाखा आहेत आणि ही संघटना विशिष्ट एका कोणत्याही समाजासाठी कार्य करत नाही. अठरा पगड जाती, बारा बलुतेदार अशा सर्व समाजाला घेऊन एकत्रित करून सर्व समाजासाठी काम करणारी हे धाडस सामाजिक संघटना आहे. आणि धाडस सामाजिक संघटनेचं एकच ब्रीदवाक्य आहे आमचं की अन्याय सहन करणार नाही आणि करूही देणार नाही. जिथंही कोण्या गोरगरिबावर म्हणा किंवा एखाद्या कर्मचाऱ्यावर, वरिष्ठ अधिकाऱ्याचा किंवा कोणत्याही क गव्हर्मेंट कर्मचाऱ्याचा, कोणत्याही कर्मचाऱ्याचा असो, जर त्यांना त्रास होत असेल किंवा अन्याय होत असेल तर आम्हाला कधीही आवाज द्या. धाडस सामाजिक संघटना कधीही तुमच्यासोबत आहे आणि आम्ही होईल तेवढं पूर्ण धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने सहकार्य करू. कधीही आम्हाला सांगू शकता.